सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात दुचाकींसाठी MH 13 EZ नवी मालिका सुरू होत असून आकर्षक किंवा पसंती क्रमांकासाठी 20 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेत अर्ज स्वीकारले जातील, अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी दिली. DYRTO Solapur यांच्या नावे नॅशनलाइज्ड बँकेचा DD, पत्त्याचा पुरावा, आधार लिंक मोबाईल क्रमांक, ओळखपत्र, पॅन कार्ड यांच्या साक्षांकित प्रतीसह अर्ज जमा करावा. चुकीच्या नावाचा DD ग्राह्य धरला जाणार नाही. एखाद्या क्रमांकासाठी अनेक अर्ज आल्यास यादी 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता जाहीर केली जाईल. लिलाव आवश्यक असल्यास अर्जदारांनी 21 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत किमान 300 रुपयांचा DD बंद लिफाफ्यात द्यावा. त्याच दिवशी दुपारी 4 वाजता लिलाव करून सर्वाधिक रक्कम देणाऱ्यास पसंतीचा क्रमांक दिला जाईल. राखून ठेवलेला क्रमांक बदलता येणार नाही आणि 180 दिवसात वाहन न आल्यास क्रमांक आपोआप रद्द होईल, असेही उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.
प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं दुचाकीची नवीन मालिका आता सुरू होत आहे. MH 13 EZ या सिरीजमध्ये ती मालिका सुरू होणार आहे. त्याचा आपण वेळ 20/11/2025 रोजी आपण सुरुवातीला त्याचे अर्ज स्वीकारले जातील आणि त्यानंतर संध्याकाळी 20/11/25ला त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता कोणाकोणाचे अर्ज आले ते यादी जाहीर डिक्लेअर केली जाईल, नोटीस बोर्ड लावली जाईल. त्यानंतर 21/11/25 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत बंद लिफाफ्यामध्ये त्यांचे DD स्वीकारले जातील, कोण इच्छुक आहेत आकर्षक क्रमांक घेण्यासाठी. आणि 21/11/25 रोजी दुपारी 4 वाजता ज्यांनी ज्यांनी त्यात बोली लावली किंवा DD जमा केले त्या सगळ्यांचं तिथं ऑप्शन होईल त्याचं आणि त्यानंतर ती सिरीज ओपन होईल. तरी सर्व सोलापूर जिल्ह्यातील वाहनधारक जे नवीन इच्छुक आहेत दुचाकीसाठी त्यांनी याचा लाभ घ्यावा संधीचा, एवढं कार्यालयाच्या वतीनं मी आवाहन करतो.